पिंगुळी कुढीपूर येथे किरकोळ वादातून परप्रांतीय तरुणांनी स्थानिक युवकांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेत एका स्थानिक तरुणावर फावडाने हल्ला झाल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. ही घटना रात्री 8च्या सुमारास घडली. स्थानिक तरुण आणि तीन परप्रांतीय तरुणांमध्ये काही कारणावरून बाचाबाची झाली. त्यानंतर त्या तीन परप्रांतीय तरुणांनी दोन्ही स्थानिक युवकांना जबरदस्तीनं त्यांच्या खोलीत नेऊन मारहाण केली. यात एका तरुणाच्या डोक्यावर फावड्याने वार करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक युवकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही युवकांची सुटका केली. त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या युवकाला तातडीनं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या पिंगुळी ग्रामस्थांनी कुडाळ पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली आणि दोषी परप्रांतीय तरुणांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पुढील तपास कुडाळ पोलीस करत आहेत.
तिघजण, ते तिघजण ते रूममध्ये होते. त्यांना दोन आमच्याकडचे जे स्थानिक युवक आहेत त्यांना आतमध्ये घेऊन त्यांना आतमध्ये बंद केलं खोलीमध्ये. आणि जेव्हा आम्हाला हा विषय कळाला की असा असा प्रकार घडलाय, तेव्हा तिथे आम्ही आलो घटनास्थळी. आमचे माजी उपसरपंच सागर रणसिंग किंवा मी स्वतः आम्ही तिथे आलो आणि आम्ही एक तास तरी दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी दरवाजा उघडला नाही. जेव्हा आमच्या गुढीपूरमधले सगळे नागरिक तिथे जमले तेव्हा त्यांनी तो दरवाजा उघडला. दरवाजा म्हणजे चिऱ्याने दरवाजा अक्षरशः फोडून तो दरवाजा उघडण्यात आला. जेव्हा आमचा एक युवक त्या खोलीमध्ये आतमध्ये घुसला तेव्हा ते आतमधले जे परप्रांतीय कोण होते युवक, त्यांनी खोऱ्याने त्याच्या डोक्यावर हल्ला केलेला आहे आणि पूर्णपणे ते बेशुद्ध असून तो हॉस्पिटलमध्ये आता सिरियस आहे. अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे.